नमस्कार दादा.
नमस्कार.
तुमचा परिचय द्या.
माझा परिचय कौतिक महादू मिरगे, राहणार रासळी, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर. इथला मी रहिवासी आहे. आपलं SRT पद्धतीनं मी यावर्षी पुरेपूर उतरलो आहे. कारण पहिले अगोदर 10-12 वर्षापासून मला अनुभव होताच, पण हिंमत व्हायची नाही, कारण एकत्रित फॅमिली असल्यामुळं मी आता स्वतः स्वतः निर्णय घेऊन स्वतः कार्यक्रम करत आहे. कारण 3 बाय 1 लागवड केली, उत्पन्न 16 ते 20पर्यंत काढतो आहे आणि त्याची गळफांदी 40 ते 45 दिवसात गळफांदी काढली आहे. आता 70 दिवसात आपला वरला छेंडा काढायचा आहे, कारण याची उत्पन्नाची वाढ ही भरपूर आहे. आणि SRT पद्धतीमुळे, हे बेडमुळं, कारण लोक म्हणतात का अद्रकीचंच उत्पन्न वाढतं, मिरचीचं वाढतं, मग आपलं बेड काढून ना कपाशीचं काढून नाही वाढत, हे कोणी करायला तयारच नाही. कारण ज्यांना केलं त्याचा अनुभव खूप मोठा आहे. हे आपल्याला दादा लाड तंत्रज्ञान किंवा SRT पद्धत ह्या दोन्हीची उजळणी झाल्यामुळं आपू असं जबरदस्त कार्यक्रम झाला आपला की आपण कोणाही सांगितलं कृषी विभागांना यांना, कृषी खात्यांना का हो का कृषी विभागांना हो का आपलं साधारण आपलं शेतकऱ्यांना हो की चांगले चांगले शेतकरी खर्चच करत आहे, नुसतं खर्च करून उत्पन्न मिळत नाही. आपल्याला SRT पद्धतीनं उत्पन्न खूप आहे आणि त्याच्यामुळं आपल्याला भरपूर हे आहे. कारण नागाटी नाही, बिना नागाटीची शेती केल्यामुळं आपल्याला कीड रोगराई येत नाही, कारण ते जीवाणूची संख्या अफाट वाढते. त्याच्यामुळं आपण काय करतो, नागाटीला ट्रॅक्टर आणतो, ते राक्षस घालतो वावरात आणि त्यांना जीवाणूची संख्या मरून जाते. जे पाहिजे ते जीवाणू भेटत नाही जमिनीला, कार्बन आपलं कमी पडू राहिलं. कारण ह्या वर्षी मला खूप खूप अनुभव आला की कारण एवढी रोगराई दिसतच नाही आहे. लोक म्हणते आमची सरकी अशी झाली, मक्का तशी झाली, खूप आळाया झाल्या, परेशान आहे मावट्यांना. पण आपल्याला तसं काही घडलं नाही, कारण आपण पहिलीच फवारणी लिमोळ्या अर्क, दसपर्णी या अशा फवारणी घेतो. नंतर आपल्याला गॅस पॉयझन सस्त्यात मस्त आहे, एवढे महागारे औषध लागत नाही. SRT पद्धत ही प्रत्येकानं केली पाहिजे, हेच आपलं म्हणणं आहे. धन्यवाद.
दादा, आता हा तुमचा किती एकरचा प्लॉट आहे हा?
हा 1.5 एकराचा प्लॉट आहे.
1.5 एकराचा प्लॉट. आता तुम्ही यापूर्वी पारंपरिक पद्धतीनं जी शेती करत होते समजा, त्यात कपाशी लागवड करत होते, तर त्यावेळेस तुमचं उत्पादन किती होतं?
हो हो. त्यावेळेस 5 क्विंटलच्या वर कपाशीचं उत्पन्न येत नव्हतं. पण ज्यावेळेस मला याचा अनुभव बारामतीला झाला त्यावेळेस मी इकडे गावाकडे आलो आणि प्रयोग करून पाहिला की भावाला म्हणलं मला जमीन आपल्याला एकांगड घ्यायची आणि करायची बा. ते म्हणे तुला वाला निघायचं आहे का काय? मी म्हणलं तसं काही नाही, मला मावा प्रयोग करून पाहायचा आहे. तर त्या वर्षी मी 16चं ॲव्हरेज काढलं. त्याच्यानंतर मी संलग्न त्या गोष्टीत 10-12 वर्ष झाली मी, कारण नंतर मग मला दादा लाडचे हे भेटलं, तंत्रज्ञ भेटलं, त्याच्यामुळं मी आता 20पर्यंत गेलो आणि खूप मला अभिमान वाटतो की बा हे तंत्रज्ञान हे प्रत्येकानं करायला पाहिजे. SRT पद्धत, दादा लाड पद्धत ह्या गोष्टीत ज्या उतरल तो कधीच शेतकरी मागं येऊ शकत नाही, हे माझं म्हणणं आहे की धन्यवाद शेतकरी मित्रांनो, सगळ्यांनी ही या गोष्टी करायलाच पाहिजे, प्रत्येकानं या संपर्कात जायलाच पाहिजे, एकमेकाचे नंबर घेऊन त्या शेतापर्यंत पोहोचलं पाहिजे. खरोखर शेतकरी तसं करतो का बा, कारण आपले जोडवालशाचे भाऊ आले, ते सांगित होते की बा मी 4 वर्षापासून ही शेती करत आहे, तर मला खूप खूप आनंद वाटतो. वालसा वाटाळा इथले शेतकरी आले, त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं आणि आम्ही त्याचे खूप खूप आभारी आहोत. असेच आम्हाला एकमेकाची सांगड भेटत राहो, आम्ही त्यांचं अभिनंदन करतो.
आज दादा आपण बघतो की आपला शेतकरी वर्ग दरवर्षी नांगरणी करतो, रोटॅटर करतो आणि अशा खर्च जास्त करून आता त्यांचा पण असा माल नाही आहे का आहे बरं का?
नाही आहे, नाही नाही.
हां, आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता की एवढी कपाशी सुंदर आहे, पाती फुलं प्रचंड आहे आणि कुठेही याच्यावर रोगाचा अटॅक वगैरे नाही. अशी दादांनी SRT पद्धतीने आणि दादा लाड पद्धतीने त्यांनी या ठिकाणी सुंदर असा हा कपाशीचा प्लॉट या ठिकाणी बनवलेला आहे. मी दादांना खूप खूप धन्यवाद देतो की त्यांनी या असे नवीन नवीन प्रयोग केल्यामुळं त्यांच्या उत्पन्नामध्ये भर पडत असल्यामुळं दादा तुम्ही SRT केल्यामुळं आणि दादा लाड पद्धत केल्यामुळं तुम्ही एक आनंदी एक शेतकरी आज मला भेटले.
हो हो.
नाही तर प्रत्येक शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर बघाव तर हा कुठल्या न कुठल्या समस्यांना परेशानमध्ये असतो.
परेशानीमध्ये ही शेतकरी.
असं तुमच्यासारखा आनंदी शेतकरी मला फार क्वचित मिळतात. तर तुम्ही हे तंत्र अवलंबल्यामुळं आम्ही तुमचे खूप खूप आभार मानतो. आणि तुम्ही शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल दादा, SRT पद्धतीनं शेती करायला पाहिजेत किंवा नाही करायला पाहिजेत?
हो हो हो. प्रत्येक जणांनी फोन नंबर घ्या, त्याचा संपर्क करा की जे SRT पद्धतीमध्ये करत आहे शेतकरी त्या शेतकऱ्याकडे जाऊन भेटावे. कारण आपण काही दुसऱ्या राज्यात नाही आहे, आपल्या आपल्या गावाजवळचे काहीतरी शेतकरी मिळत आहे, ते एकमेकाचं करायला पाहिजे. कारण त्याच्यात फसवणूक नाही, काही नाही. हे जे आहे ते रिअल आहे आणि ते पाहायलाच पाहिजे. प्रत्येक शेतकऱ्यांना काही असं एकमेकाचं मार्गदर्शन केलं तर आपलं भारत देश हा खूप खूप पुढं जाईल आणि खूप उत्पन्नात वाढ होईल. हेच आपलं असं म्हणणं आहे की बा प्रत्येक शेतकऱ्याने हा अशा गोष्टी करायलाच पाहिजे.
SRTचे जे जनक हे आपले कृषीरत्न कृषीभूषण माननीय चिपळूणकर दादा, आपले भडसावळे दादा आणि चिपळूणकर दादा यांनी हे तंत्र विकसित केलेलं आहे. हे शेतकऱ्यांसाठी खूप प्रचंड वरदान ठरणार आहे.
नाही निप्पर पडतो मग.
प्रत्येक शेतकऱ्यांनी या तंत्राचा अवलंब करावा अशी मी शेतकऱ्यांना विनंती करतो. आणि अधिक माहितीसाठी दादा तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर 9890412461. कधीही मला संपर्क करा, आपण कोणालाही माहिती देऊ, तसं काहीच नाही आपली अडचण. फक्त करत राहणे हे कर्तव्य आहे, एकमेकाला संपर्क. आणि कारण ज्ञान वाढल्याने ज्ञान वाढते, आपलं स्वतः वाढतं आणि दुसऱ्याचं खुद वाढतं. कारण काही चुका आपल्या झाल्या तर ते दुसऱ्याकडून आपल्याला प्रगतीत होत्या आणि आपण त्याच्यावर विचार करू शकतो. हे एकमेकाचे विचार घेणं देणं हे चांगली गोष्ट आहे.
अधिक आणखीन जर नंबर हवा असेल तर माझा 8007155044 या नंबरवर पण तुम्ही संपर्क साधून SRTबद्दल तुम्हाला सगळी सविस्तर माहिती मिळेल. एवढं बोलतो आणि थांबतो. जय SRT.